नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दोन आठवड्यानंतर आज लासलगाव बाजार समितीत कांदा लिलावाला मित्रांनो सुरुवात झाली आणि एक कांदा लिलावाची मित्रांनो आज पट्टी व्हायरल होत आहे आणि त्याच्यामध्ये आज एक आज मित्रांनो लासलगाव बाजार समितीत जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये दर मिळाल्याचं मित्रांनो व्हायरल होत आहे. आता मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की ही बातमी खरी आहे का, बाजार लासलगाव बाजार समितीत खरोखरच कांद्याला एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल हा बाजारभाव मिळाला आहे काय? मित्रांनो याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर या व्हिडिओला पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा. मित्रांनो दोन आठवड्यानंतर जो लिलाव सुरू झाला त्यानंतर मित्रांनो आता बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये आकर्षित करण्यासाठी मित्रांनो हे एक व्यापाऱ्यांची खेळी आहे. जेवढ्या कांद्याचा लिलाव मित्रांनो त्याच्यामध्ये झाला त्याच्यामध्ये मित्रांनो फक्त एक पाच ते सहा क्विंटलची ते पट्टी आहे, तिला फक्त तेवढ्याच कांद्याला एक दोन हजार नऊशे रुपये हा भाव मित्रांनो मिळाला. बाकी सर्वच्या सर्व जो कांदा बाजार समितीमध्ये दाखल झाला हजारो क्विंटलमध्ये त्याची मित्रांनो आवक होती, त्या कांद्याला फक्त चौदाशे ते पंधराशे पन्नास या दरामध्येच त्याला बाजारभाव मिळा मिळालेला आहे. मित्रांनो फक्त शेतकऱ्यांना बाजार समितीमध्ये आकर्षित करण्यासाठी हा एकोणतीस रुपयाचा डाव व्यापाऱ्यांनी मित्रांनो टाकला आहे. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळात तुम्हाला जर तुमचा कांदा हा विक्री करायचा असेल तर मित्रांनो अशा अफवांना बळी पडू नका. कांद्याचे भाव अजूनही बाजार समितीमध्ये बाराशे ते चौदाशे रुपये आणि चांगल्या प्रतीच्या कांद्याला मित्रांनो पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंतच भाव आहेत. सतराशे अठराशे रुपयेही भाव नाही आहेत. हे फक्त एका वाहनाची खरेदी आहे, चार ते पाच क्विंटल कांद्याची खरेदी आहे. म्हणून मित्रांनो हे अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे प्रकार वेगवेगळ्या बाजार समितीत मित्रांनो घडत आहे. म्हणून याच्यापासून शेतकऱ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. आणि मित्रांनो थोड्या वेळ अजूनही तुम्ही जर आपला कांदा जर मित्रांनो साठवून ठेवला आणि चांगल्या पद्धतीने जर तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात जर याची विक्री केली तर अवश्य हा जो आपण हा खोट्या प्रकारचा जो भाव आपल्याला पाहायला मिळत आहे दोन हजार नऊशे रुपये हा मित्रांनो काही काळांनी आपल्याला खरोखरच तेवढा झालेला मित्रांनो दिसून येईल. मात्र मित्रांनो हा कांदाचा जो भाव आहे एकोणतीस रुपये, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की हा सरासरी भाव नाही आहे, हा फक्त काही लॉटला म्हणजे एक चार ते पाच क्विंटलला दिलेला मित्रांनो भाव आहे, जेणेकरून ही या भावाने मित्रांनो शेतकरी आकर्षित होऊन ते आपला चांगल्या मोठ्या प्रमाणात माल हा मित्रांनो बाजार समितीमध्ये आणतील आणि नंतर मग भाव पडतील आणि आणि मित्रांनो कमी भावाने व्यापारी हा कांदा खरेदी करतील. याच्यासाठी मित्रांनो हा सर्व जो <clears throat> वापर आहे हा मित्रांनो याचा सर्व हे चालू आहे. म्हणून मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना नव नक्की मित्रांनो शेअर करा. आणि तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील तर मित्रांनो तेही आपल्याला कळवा. आणि जर आज तुम्ही आणि जर तुम्ही आज मित्रांनो प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.